Hello guys, welcome guys.
पुढे
आमचा गॅस संपलाय आज.
मग काय करायचं?
मग आज काय आम्ही जेवलो नाही.
फ्रुट्स खाल्ले की?
फ्रूट्स खाल्ले. नशीब काल फ्रूट्स आम्ही आणले होते.
नशीब.
नशीब.
बाजारात गेलो.
काल बाजारात गेलो आणि भरपूर फ्रूट्स आणले. बनाना आणले, ॲपल आणलेत, ग्रेप्स आणलेत. त्यामुळे नाश्ता झाला आमचा. पण आता जेवणाची वेळ झालेली आहे ऑलमोस्ट. तर आता काही पर्याय नाही ऑनलाईनशिवाय.
किती वाजले?
वाज
मग काय order?
Order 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 order.
होतंय का आजच्या दिवसात?
काय ऑर्डर करावं ती कळेना झालंय. काय ऑर्डर करावं? आचारी पनीर टुक्का.
बघू होतंय का आजच्या दिवसात ऑर्डर.
मशरूम टुक्का.
सकाळी मी पाणी तापवायला गेली तर बघते काय,
तर बघते काय, गॅस.
गॅसच संपलाय. त्यामुळे आज सगळ्यांनी गार पाण्याने आंघोळ केली. ह्यांनी काय केलं, ऊन पडलं होतं, गॅलरीमध्ये कळशी भरून ठेवलंय पाणी तापायला. तसं पाणी तापतं का? हां हां.
आमची आयडिया.
आणि कळशी ठेवले गॅलरीमध्ये पाणी भरून तापायला. तसं थोडे पाणी तापतं.
काहीतरी झालं असेल ना मग.
काय झालं असं?
थोडं तरी टेम्परेचर चेंज झालं असेल. थोडं जास्त थंड घेण्यापेक्षा थोडंसं कमी.
कमी. चला,
हो.
हे रांगोळी काढते.
खाली जाईल.
काय दिसतंय? चाल, माझा हलते हात.
बंद करा.
हा, हे बघा, शिवजयंतीमुळे इकडे सगळीकडे झेंडे लावलेत. मंदिर.
मंदिर दाखव.
हे बघा मंदिर.
खाली नको. हां.
आणि इकडे किल्ला बांधलाय बघा.
फोटो काढ. चालूच आहे, बंद कुठे गेला मी?
ते किती भारी बांधले, पण हे पडले की खाली.
जाऊ
मस्त बांधलाय बाबा किल्ला. आता शिवजयंती, त्यामुळे इकडे किल्ला बांधलाय.
तुझा आवाज जाईल काय? Gas, gas, gas.
आमचं नशीब खूप चांगलं आहे बाबा, cylinder आला.
गाईज, आता आम्ही रिटर्न चाललोय,
cylinder
कारण की cylinder संपला होता म्हणून आम्ही बाहेर खायला चाललो होतो. पण आमचं नशीब इतकं चांगलं आहे, गॅस cylinder आलेला आहे
सिलेंडरवाला सिलेंडरवाला आता जाऊन आम्ही बनवतो.
आणि जाणार आणि
तर तोच तर पीठ मळते, पीठ मळते. मग cylinder आलेला आहे.
जेवण बनवणार मस्तपैकी
नाहीतर आज आम्ही चाललो होतो बाहेर आता आणायला.
आणि जेवूया. खूप सुंदर ब्लॉग झालेला आहे आपला आज <laughs> आणि आपलं नशीब पण चांगलं आहे बघा.
काय बनवू? मेथीची भाजी? मेथीची भाजी.
मेथीची बनवू नाही तर पालक बनवू.
बिल्डिंगवरनं पाऊस पडतोय.
तर ही आता आमच्या समोर एक नवीन कन्स्ट्रक्शन चालू आहे. इकडे बघू शकता तुम्ही, काम चालू आहे सध्या फोर्थ फ्लोअरचं. आणि ही अशी खूपच सुंदर अशी झाडं आमच्या सोसायटीच्या आवारामध्ये आहेत.
सोसायटी दाखवा.
तर ही पूर्ण आमची सोसायटी आहे बघा, पूर्ण निर्मला पार्क बघा, खूपच सुंदर अशी सोसायटी आहे, शांत असं वातावरण.
आम्ही ह्या सोसायटीमध्ये राहतो.
आम्ही ह्या बिल्डिंगमध्ये राहतो.
त्या सोसायटीचं नाव आहे
ही पण आमच्या बिल्डिंग अटॅच आहे,
ते आपलं तारक मेहता का तुम्हाला उलटा चष्मा माहीत असेल, सेम तशी बिल्डिंग आहे.
सेम तशीच सोसायटी आहे.
हे आमच्या
आणि ही आमच्या समोरची बिल्डिंग पांडुरंग पार्क
बिल्डिंगचं नाव आहे प्रगती अष्टल.
आणि आमच्या बिल्डिंगचं नाव आहे प्रगती ॲस्टर. तुम्हाला आम्ही दाखवतोय बघा, हे आहे प्रगती ॲस्टर. आणि हे आहेत आमचे वॉचमन काका.
आमच्या बिल्डिंगमध्ये बघा गार्डन पण आहे हिरवगार.
हिरवगार असं गार्डन आहे बघा, खूप सुंदर अशी हिरवळ आहे.
आम्ही आमच्या बिल्डिंगमध्ये पोहोचलेलो आहे आणि ही आमची लिफ्ट अशी येते खाली. बिल्डिंगला 7 ते 8 वर्ष झाले. हे बघा, लाईट पण आहे आमच्या लिफ्टमध्ये. तेव्हा ती लिफ्ट जाते. ॲटोमॅटिक नाही आहे अजून, AI develop नाही त्या लिफ्टमध्ये.
उभी राहिले मस्त.
नुसतं उभी राहिले, ते ॲटोमॅटिक थोडी जाणार आहे.
आरसा पण आहे बघा इथे.
त्याला असं बटन दाबावं लागतं. फोर.
आम्ही फोर्थ मजल्यावरती राहतो.
फोर्थवर राहतो आम्ही.
इथे आरसा पण आहे.
इकडे तुम्ही हा, जर समजा तुम्ही घरून पटापट मेकअप न करता आले, इथे करू शकते.
तुम्ही असं मेकअप करू शकता. ही बरोबर.
आणि हे बघा, हे पोरग बघा, हे आमच्याच वरती.
आपलं नशीब किती भारी आहे, cylinder आला.
आणि हे बघा पोरग, हे बघा, फुटबॉल घेऊन आलाय. कुठून आलाय?
हा, शिवाजी महाराज.
फुटबॉल. हा.
आई, तिकडे cylinder आलाय.
फोटो का?
आला म्हणून आम्ही आलो. तो बघ, दिसते का HPचा?
पुढे पुढे.
आला. पण आम्ही आलो.
आज बुक केला होता ना या.
आम्ही तिकडे गेलो आणि नेमकी गाडी आली.
इंटरव्ह्यू घेतो. थांब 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 थांब, तुझा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे. थांब. अलिबागला काय काय केलं?
फुटबॉल आणलं.
फुटबॉल आणला.
खायला.
काय खाल्लं?
मिसळपाव.
मिसळपाव.
आणि ते असतं ना, रस्सी असतं ना, ते काय तर असतं.
खायचं?
हा.
खायची रस्सी?
लिस्सी.
लस्सी.
हा, लस्सी आणि आणि माझा फोटो पण आहे, दोन पण आहे.
लस्सी. कशा?
दाखवतो.
हा, चलो.
ये माझा फोटो.
फोटो. हा, हे बघा, अलिबाग ट्रिपचे फोटो पण आहे.
हे
हे बघा, हे ताज हॉटेलच्या इकडे समोर अर्चितने फोटो काढलाय.
आणि दुसरा.
आणि दुसरा आहे गेटवे ऑफ इंडिया समोर. बघा, छान काढलाय. अजून काय काय केलं?
अजून
बघा अर्चितचे फोटो.
माझं हे आणलं.
काय?
पावता.
नवीन कपडे आणले.
कपडे आणले?
इकडे इकडे.
कपडे दाखवतो नको.
आणि नाईट ड्रेस आणला मी.
नाईट ड्रेस आणलाय.
हा.
आणि तिकडे काय केलं वॉटर स्पोर्ट्स मध्ये, काय केलं ऍक्टिव्हिटी?
आणि मी अलिबागला भिजलो आणि काशीतला भिजतो.
बीच वरती काय काय केलं?
बीचवर.
हा?
बीच, पहिला बीचवर मी भिजलो.
भिजला.
आणि दुसरा बीचला मी खालो.
खालो.
आणि तिसरा बीचला असं मारलं.
कुठली भाषा? चायनीज. चला कॅश.
आला?
cylinder येईल आपला.
आला ना ना अजून?
येईल येईल, चला.
चलो.
तर अशा प्रकारे आरचीची ट्रिप झाली अलिबाग. अजून कुठे मुरुड जंजिराला गेलो ना?
आणि
किल्ला बघितला ना, फॉर्ट?
आणि मी
किल्ला कुठे होता?
अलिबाग.
बघितला?
मग वरती होता.
वरती होता.
तुम्ही पाण्यातून गेले ना मुंबईवरून?
बसून गेला ना तुम्ही?
हा, आणि मी बोटवर बसून गेला. पहिला बोट होती ती भारी होती.
हे, गेला येडा.
मी आणून देतो.
बॉल घालवला.
हे पळू नको.
त्याची गाडी
बघा, बॉल खाली टाकलाय आणि घेऊन येतोय.
चला.
साईडला वा, नाही तर तुम्हाला दोघीला ठेवून.
पाटी.
हाय कर ब्लॉग मध्ये.